अमर रहे, अमर रहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जोहार का नारा है,
भारत देश हमारा है.
जय जोहार का नारा है,
भारत देश हमारा है.
अरे तीर समान,
सारे आदिवासी एक समान.
अरे तीर समान,
सारे आदिवासी एक समान.
आदिवासी एक. किल्लेदार बावन मुलखांचे सरनाईक कुमार गतवान अमर रहे, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. गाडी गाडी गाडी. अरे आदिवासी एकजुटीचा, प्रवास मावळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
हे पहा, सर्वांना विनंती आहे, जे पाठीपाशी जाणार आहेत त्यांना विनंती आहे, आपल्या पायात चप्पल नसली पाहिजे, सर्वांनी चप्पल काढायचे. महादेव कोळी चौथरा अभिवादन. आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपल्या या पाठीला हार घालायचा आहे आणि आपल्या 1600 महादेव कोळी वीरांना अभिवादन करायचे. गर्दी करायची नाही, थोडं बाजूला घ्या, चला, गर्दी करू नका,
कोणी गर्दी करू नका. आणि जी मशाल जाणार आहे ती मशाल इकडे घेऊन यायची मशाल.
पाठीपाशी गर्दी झालेली आहे. सर्व कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना विनंती आहे, हार अर्पण करायचा आहे. थोडी गर्दी बाजूला बाजूला व्हा बरं. पाठीला हार अर्पण करण्यासाठी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी उभं राहायचं, परंतु गर्दी करायची नाही, गर्दी करायची नाही. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी.
1600 महादेव कोळी वीर अमर रहे. 1600 महादेव कोटी कोळी वीर अमर रहे. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. राघोजी भांगरे करे पुकार, अरे राजा ठाकर करे पुकार, अरे बिरसा मुंडा करे पुकार, अरे अरे 1600 महादेव कोळी वीर अमर रहे. 1600 महादेव कोळी वीर अमर रहे. नाईक खेमराजा दोन अमर रहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.